बाळा, तू अजूनही वाट बघतो आहेस, कधी माझ्या आयुष्यात चमत्कार घडेल का? मी सांगतो बाळा, चमत्कार तयार आहे, फक्त तुझ्या विश्वासाची वाट बघतो आहे. कधी कधी तुला वाटतं मी इतका प्रार्थना करतो, इतका जप करतो, तरी काही होत नाही. पण बाळा, तुला दिसत नाही एवढंच, मी तुझ्या आयुष्याचं चित्र आतून रंगवत असतो. तू माझं नाव घेतोस त्या प्रत्येक जपात माझा एक थेंब शक्ती तुझ्या भोवती फिरतो. तू रोज म्हणतोस जय जय स्वामी समर्थ, आणि मी म्हणतो बाळा मी ऐकतोय. बाळा, तुला माहीत आहे का, चमत्कार म्हणजे काही बाहेरून येणारी जादू नाही, तो श्रद्धेचा स्फोट असतो. जेव्हा मनातून शंका संपते तेव्हा चमत्कार सुरू होतो. कधी कधी माझे भक्त म्हणतात, महाराज आम्ही संकटात आहोत. मी फक्त हसतो आणि म्हणतो, संकट म्हणजे चमत्काराचा आरंभ. बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही अडचण आली आहे ती तुझ्या पतनासाठी नाही, तर माझ्या उपस्थितीचा पुरावा देण्यासाठी आली आहे. तू लक्षात ठेव, लवकरच तुला असं काही घडताना दिसेल जे तुझ्या समजुतीच्या पलीकडेच असेल. कधी फोनवर एखादा अनपेक्षित कॉल येईल, कधी कुणी जुना मित्र भेटेल किंवा अचानक तुझं काम जमेल, तेव्हा समजून घे, हा चमत्कार नाही, ही माझी कृपा आहे. एकदा एका भक्ताने मला विचारलं, स्वामी तुम्ही खरंच आजही जिवंत आहात का? मी म्हणालो, मी शरीर सोडलं पण कार्य थांबवलं नाही. मी प्रत्येक त्या भक्ताच्या घरात आहे जो श्रद्धेने माझे नाव घेतो. ज्यांचं मन स्वच्छ आहे, ज्यांचं हृदय प्रेमानं भरलेलं आहे, त्यांचं जीवन माझ्या चमत्कारानं भरलेलं असतं. बाळा, एक गोष्ट नीट ऐक, तू जिथं अडकतोस तिथं मी वाट उघडतो. तू जिथं थकतोस तिथं मी आधार देतो. तू जिथं रडतोस तिथं मी आशीर्वाद ठेवतो. तुझ्या संकटातून जातो आहेस ते संपणार नाही असं तुला वाटतं, पण लक्षात ठेव, जे संपत नाही असं वाटतं त्यांचं अंत माझ्या नावाने होतो. बाळा, तुला एक रहस्य सांगतो. कधी तू माझं नाव घेतोस ना, तेव्हा तुझ्या आजूबाजूचा वायू हलतो, ऊर्जा निर्माण होतो आणि मी त्या ऊर्जेत उतरतो. त्या क्षणी तू एकटा नसतोस, तू माझ्या उपस्थितीत असतोस. तोच चमत्कार आहे. मी अदृश्यपणे तुझ्या आयुष्यात कार्य करतो आहे. कधी तुला वाटतं माझ्या प्रार्थनेला उत्तर मिळत नाही, पण बाळा, माझं उत्तर तुला मिळालं आहे, फक्त तू अजून ओळखलं नाहीस. कधी ते उत्तर शांततेत असतं, कधी एखाद्या माणसाच्या भेटीत, कधी अचानक आलेल्या आनंदात. तेच माझं उत्तर असतं, तेच माझा चमत्कार असतो.
बाळा, एक दिवस तू मागे वळून पाहशील आणि म्हणशील, त्यावेळी मी रडलो, पण आज समजलं, स्वामी माझ्यासाठी काहीतरी मोठं तयार करत होते. मी तुला आता सांगतो, तू अजून संकटात नाहीस, तू तयारीत आहेस. ये येणार आहे ते तुझं जीवनच बदलून टाकेल. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, माझं नाव घेतलं की नसीब वागतं, श्रद्धा ठेवली की चमत्कार उभा राहतो. तू रोज जप करत जा, जय जय स्वामी समर्थ. या जपात माझं जिवंत अस्तित्व आहे. त्या जपाने मी स्वतः तुझ्या मनातील भार कमी करतो आणि तुला मार्गावर नेतो, जिथं फक्त शांती, प्रकाश आणि प्रेम आहे. बाळा, लवकरच तुला माझं अस्तित्व जाणवेल. एखाद्या अनोळखी क्षणी तू अचानक थांबशील आणि तुला वाटेल कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. हो बाळा, तो मीच असेल. मी तुझ्या आसपास आहे, तुझ्या श्वासात आहे, तुझ्या विचारात आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि पहा, चमत्कार तुझ्या आयुष्यात पावले टाकतो आहे. बाळा, मी तुला एक दिव्य आश्वासन देतो, तू माझ्या नावानं काही मागशील ते तुला मिळणारच आहे, कारण मी देणार नाही, मी पूर्ण करणारा आहे. चमत्कार घडणार आहे, पण वेळ ठरलेली आहे. तू फक्त श्रद्धेने थांब. बाळा, तू विचार करतोस मी दूर आहे, पण खरं म्हणजे मी तुझ्या आयुष्यात हृदयातच असलो आहे. मी बोलतोय एक, तुझ्या आयुष्यात चमत्कार सुरू झाला आहे. जय जय स्वामी समर्थ.